पिवळा पितांबर, पिवळा पितांबर, त्यात लोकशाहीची सर, त्यात लोकशाहीची सर. हिंदच्या डोईवर,
DJ Vaibhav in the mix.
हिंदच्या डोईवर शोभे घटनेचा पदर, हिंदच्या डोईवर शोभे घटनेचा पदर.
याच्यानंतर नाही तर आम्ही लेडीज तीव्र आंदोलन करायचं आहे ते आम्ही आता
ते आम्हाला
टाइम पडला सर, आम्ही बहिष्काराच्या विचारात आहोत. इलेक्शनच्या बहिष्काराच्या विचारात सुद्धा आहोत. आमची एकच मागणी की जे 3300 रुपये ग्रामपंचायत प्रभारी सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य आणि शिपाई हे ज्या पावत्या फाडायला आले होते, त्यांचे व्हिडिओ आमच्याकडे आहेत. ते पैसे कुठे गेले? त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल व्हायला पाहिजे.
त्या दिवशी पण जे काही दोन पक्षांचे अलग अलग व्यक्ती होते, मी फक्त तुमच्या लोकांशी बोललो, बाकी त्यांचा internal वाद आहे, त्याच्यात मला काही पडायचं नाहीये.
त्यांचा इंटरनल वाद होता.
आम्हाला जे फिजिबल आहे ते आम्ही तुमच्याशी चर्चा करू.
आणि हा जुना इश्यू आहे ना.
व्यक्ती नाही ते मला परवा परवा भेटले की आम्ही 5 लाख रुपये भरायला तयार आहे आज रोजी. तुम्ही जर आता म्हटलं तर ते चेक घेऊन येतील तुमच्याकडे. ते जर MIDCच्या याला दिलं तर MIDCच्या याच्यावरून जर 4 इंची पाईपलाईन जर यांच्या याला जोडली तर आजच यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो सर. 5 लाख भरायला ग्रामपंचायत तयार आहे. तुम्ही जर आता हा, आता म्हणजे पाण्याचा विषय आहे, ज्वलंत विषय आहे.
नियोजन केलेलंच आहे.
आज जरी निर्णय घेतला तरी तो होऊ शकतो सर. प्लीज आमची विनंती तुम्हाला की त्या साहेबांना जे ग्रामसेवक आहे किंवा ते सरपंच आहे त्यांना इथे बोलवून घ्या आणि चेक जे काय असेल 5 लाख 10 लाख जे भरायचे असेल ते आज भरा आणि त्यांचं 4 इंची पाईपलाईन जोडून द्या त्यांना साहेब. प्लीज. खूप म्हणजे इतके परेशान झालेले आहे की अक्षरशः या महिलांना
पाणी नाही आज आमच्या घरामध्ये.
एवढी कठीण आम्ही सांगितलं सरांना सर्व की आमची काय परिस्थिती
10 दिवसपासून वाट बघतो आम्ही टँकरची. आणि त्यांनी जे पैसे घेतले ते नाही म्हणून गेले आम्हाला, म्हणे मी घेतलेच नाही.
त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे.
म्हणजे त्याच्यावर पण कारवाई व्हायलाच पाहिजे आम्हाला.
त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे.
कारण हे
बापरे, आमच्याकडे
आम्ही हे पैसे दिले आज रात्री 11 वाजेपर्यंत जेंट्स घरी असताना, नाईट असताना सुद्धा बायांनी पैसे काढून दिले.
एक एक
तेव्हा ते काय बोलले, नाही जर तुम्ही दिले तर उद्या तुम्हाला कनेक्शन मिळणार नाही. तेव्हाच्या तेव्हा बायांनी दुसऱ्यांकडे घेतले, पैसे भरले. मग आज नळ का नाही आम्हाला?
बायांची हॅरेसमेंट खूप केली त्यावेळेस.
त्यावेळेस खूप आम्हाला काय त्रास झाला आम्हाला देवांचे.
आणि मग आता ते मुकरून गेली की आम्ही असं काहीच केलं नाही.
आणि त्यांचे व्हिडिओ सुद्धा माझ्याजवळ नाही म्हणतात
आणि आमच्याकडे व्हिडिओ पण आहे त्यांची बोलायची आणि सर्व प्रकार आमच्याजवळ
पैसे घ्यायचे.
तो जो काही तुमचा व्हिडिओ जो दाखवलेला आहे तो मला वाटतं जुनाच आहे, तो आताच्या कालावधीत
नाही, जेव्हा पावत्या फाडल्या, ज्यावेळेस पावत्या फाडल्या त्यावेळेस तो व्हिडिओ आहे.
तो जुना
10-12 महिन्यापूर्वीचा आहे तो.
नाही, आता सध्याच्या घडीला मी त्या दिवशी आल्याच्या नंतर सर्व कर्मचाऱ्यांचा मी जॉब चार्ट तयार केलेला आहे. आता त्याच्यामध्ये सुधारणा होत आहे. तिथला ग्रामसेवक जो आहे तो सुद्धा मी चेंज करून दिलेला आहे आणि त्यांना मी तिथे नियमित येण्यासाठी सांगितलेलं आहे. आता हा जो काही मुद्दा आहे, मला तुमचे अजून काहीतरी दिवस लागतील, मी त्याचं नियोजन करतो CEO साहेबांशी पण.
तुम्हाला सांगते ना, एक माझा पण मुद्दा आहे का ना, आज लेडीजच्या दृष्टीने मी काय सांगते ते बघा, कारण तुम्ही म्हणतात आज एक महिना लागला, आता उन्हाळ्याचा दिवस आहे.
एक महिना नाहीच म्हणत.
नाही, नाही, 15 दिवस जरी लागले तर
4-5 दिवस तर मला थोडस 4-5 दिवस त्याच्यासाठी पाहिजे.
MIDC आहे.
हा, कारण की एक CEO साहेबांच्या अंडर पण ते विषय नाही.
तिथपर्यंत आम्हाला हे करून द्या.
ज्या पावत्या दिलेल्या श्रीकांत कंस्ट्रक्शन परभणी याच्या ठेकेदाराला ते कनेक्शन दिलेले आहे, तेव्हा ग्रामपंचायतचा अधिकृत स्टॅम्प मारलेला आहे. आमची एकच मागणी की जे 3300 रुपये ग्रामपंचायत प्रभारी सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य आणि शिपाई हे ज्या पावत्या फाडायला आले होते त्यांचे व्हिडिओ आमच्याकडे आहेत. ते पैसे कुठे गेले, त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. दुसरी गोष्ट, जे टाकी महालक्ष्मी नगरमध्ये 1 लाख लिटरची आहे त्याला कनेक्शन दिलेलं नाही आहे. तोपर्यंत आमची अजून दुसरी डिमांड अशी आहे की लोणारी हॉलजवळ नगरपालिकेचा पाण्याचा बुस्टर पंप आहे, तिथून हार्डली 400 मीटर पाण्याची टाकी महालक्ष्मी नगरमध्ये आहे. पर्यायी व्यवस्थापन अशी करू शकतो की तिथून जर 4 इंची पाईपलाईन जर त्या टाकीला जर जोडण्यात आली तर आमचा प्रॉब्लेम आजच सॉल्व्ह होऊ शकतो. आमच्या घराजवळ
सध्या आम्हाला जिथपर्यंत.
तुम्ही हे करायला
आमच्या घराजवळ सर 12 12 तास नगरपालिकेचं पाणी चालतं. हे दुर्भाग्य आहे की नगरपालिकेमध्ये यांची सत्ता आहे.
15-15 दिवस.
12 तास पाणी चालतं आमच्या शेजारी आणि 5 मिनिटाच्या अंतरावरती एक पाण्याचा थेंब मिळत नाही सर.
साहेब, दोघं पर्याय, एक नगरपालिकेच्या इथून जोडू शकता किंवा MIDCच्या यालाच काहीतरी अमाऊंट भरून त्याला पण जोडू शकता.
नाही, नगरपालिकेच्या याच्यावरून आता तो अर्बन एरियाचा, आता मला मी ऍक्च्युली तुमचे COC सुद्धा मी तिथंच बोलून मी तात्पुरती व्यवस्था करून दिली होती. येऊन तुमचं जे काही नगर परिषद, मी काय केलं होतं सर, त्याच्यामध्ये आपले जे CO जे आहेत ते माझे मित्रच आहेत, त्यांना काय म्हणलं, आता तुमच्याकडचे वोटर्स आहेत आणि माझ्याकडचे ते हे करून देत आहे, तर साकेगावामध्ये एक विहिरीचं पाणी ते उपलब्ध होतं, मला तात्पुरतं तुमचं टँकर द्या जेणेकरून
दिवसापूर्वी.
मी सागरला फोन सुद्धा केला 3 वेळा. मला सागरने काय उत्तर दिलं म्हणे, मला तिथे पाणी पाहिलेलं आहे.
आले नाही त्यांनी विहिरीचं पाणी
त्याच्यानंतर ते माहिती दोन काय नंतर हा, हे पण उत्तर मला मिळालं आहे.
संपलं.
टँकर म्हटलं की हा पर्याय लांबणीवर पडेल.
नाही नाही आहे.
मला आता टँकर सुद्धा नको.
तुम्ही टँकर हा परमनंट सोल्युशन नाही.
नाही, पण आता त्याच्यामध्ये जल जीवन मिशन.
सर, तुमच्याकडे हे करा. याच्यानंतर नाही का आम्ही लेडीज तीव्र आंदोलन करायचं आहे ते आम्ही आता
ते आम्हाला
आहे पडलं सर, आम्ही बहिष्काराच्या विचारात आहोत. इलेक्शनच्या बहिष्काराच्या विचारात सुद्धा आहोत.
कारण टँकर हा पर्याय नाही होणार त्याच्यावर.
कारण सर, पाण्याची जड खूप आहे. आम्ही तर नोकरीवाले आहोत, ड्युटीवर जातो, पण महिलांचे खूप हालत सर.
आम्ही आणि पाणी वाया जातात दुसरीकडे. साकेगावमध्ये अक्षरशः ढोरं पाणी पितात माळावरती आणि माणसाला काय अधिकार नाही, कारण तिथे आम्ही टॅक्स भरतो ना.
MIDCचा विषय आहे, त्यांचा थकबाकी आहे, ते आम्ही भरू 15 मिनिटांमध्ये. जे काही निधी आहे ते भरू, ठीक आहे. आणि त्यांना विनंती करू की तुम्ही सप्लाय सुरू करा. आता उद्या आम्ही मिटिंग लावतो, MIDCचे जे प्रतिनिधी आहेत त्यांना पण बोलवतो, तुमचे जे प्रतिनिधी आहेत 4-5 त्यांना पण.
तुम्ही एक दोघं तिघ जण तुम्ही उपस्थित राहा. म्हणजे काय आहे, एक गोष्ट लक्षात ठेवा, आहे का?
हो, येऊ ना, तुम्ही फक्त हे बोला, आम्ही यायला तयार आहे.
काय होतं, ऐकून घ्या, तुम्ही जे काही आहे आता मे महिन्यामध्ये मला 2 दिवसापूर्वी मला ऐकून घ्या, 2 दिवसापूर्वी मला तुम्ही तुमची कंडिशन मी तिथे येऊन बघितली आणि मी त्याच दिवशीपासून मी सर्व काही, त्यानंतर मी माझे 2 इंजिनियर दोनदा पाठवले. आज सुद्धा मी येऊन मॉर्निंगला सुद्धा मी प्रपोज केलं की तुमच्याकडे बोरवेलची, मला फोन करून केला, मला माहित नाही, तुम्ही पण मला काल रात्री
हो, रात्री केलं.
मी सकाळी मी गेले.
केला होता. ऐकून तर घ्या. म्हणजे विषय असा आहे की तुम्ही जेव्हा हे करताय मी तेव्हाच त्याचा रिस्पॉन्स सुद्धा देतोय.
हो. नाही म्हणत नाही, सर.
आणि ऐकून तर घ्या. हा, म्हणजे गोष्ट आहे की तुम्हाला पाणी पुरवणं हे आमचं काम आहे आणि आम्ही त्या पद्धतीनं आम्ही काम करतोय. पण आता हे जे काही आहे तुमचं खूप वर्षापासूनचं हे पेंडिंग विषय आहे आणि ज्यांनी जे टेंडर केलेलं आहे त्या अनुषंगाने ते अधिकारी आमच्याकडे येत नाहीये, तर त्यासाठी आम्हाला थोडासा कालावधी पाहिजे.
सर, पेंडिंग त्यांचं असलं पण त्यांना प्रॉब्लेम झाली पाहिजे, पेंडिंग आमचं नाही.
ऐकून घ्या. हो, तुमचं नाहीये, पण आता मला एक
सर, पण आमचं म्हणणं कसं आहे, तिथलं पाणी बंद व्हायला पाहिजे होतं ना मग. ह्याचं प्रॉब्लेम तिथला पण आहे ना.
त्यांना
त्यांनी जर का थकबाकी भरली नाही तर त्यांचं पाणी चालू आहे.
आणि
आम्ही
दाखवले जात आहे.
मी जे काही आहे ना, सर्व जे काही गाईडलाईन्स आहेत तुम्हाला मी लिखित मध्ये देतो. म्हणजे ऐकून तरी याच्यासाठी म्हणतोय, जे काही आहे ते लिखित हे असतं की व्हॅलिड असते ती.
हो, हो.
विषय काय आहे की जोपर्यंत परिपूर्ण त्याचा अभ्यास होणार नाही, काय चूक झाला आणि काय बरोबर, त्यासाठी मला संबंधित अधिकाऱ्यांशी बोलावं लागेल ना. आता तुम्ही त्या दिवशी ऐकून घ्या, त्या दिवशी तुमच्याकडे मी सांगितलं होतं सर, मी त्या दिवशी त्या अधिकाऱ्यांना सुद्धा बोलतो. ऍक्च्युली ते दोघंही जण नाशिकला गेले होते. मी दोनदा फोन केला साहेब त्यांना, तिथून ग्रामपंचायतीमधून पण केला आणि त्यानंतर मी 2 दिवसानंतर मीटिंग कॉल केली, त्यांनी माझ्याकडे आले पण नाही.
नाही का?
नाही, मग मी सांगितलं होतं ना, ग्रामपंचायतच्या समोर.
म्हणजे ते लेडीज लोकांना प्रेशराईज करताय.
नाही, 2 मिनिटं तुम्हाला लक्षात घ्या.
नाही, तो ते गोष्ट नको.
कचरा वाल्यांना मी सपोज बोललो असेल की तुम्ही काम नाही करत आणि तुम्ही तुम्हाला म्हणत असतील की ते हे काय केलं, मी जबाबदारी ज्याची त्याची निश्चित करून मी लिखित स्वरूपात देतो.
नाही, ते काही प्रॉब्लेम नाही.
मला काय म्हणायचं सर?
पाण्याची
सर, 48 लाख रुपये सर, मला सर विस्तारित भाग जो आहे, साकेगाव विस्तारित भाग,
दोन चार झाला तरी
हा, बरोबर.
48 लाख रुपये दरवर्षी महसूल भरतोय ग्रामपंचायत साकेगावला.
त्यांना
तुम्ही त्याची नोंद बघा, तिचं महसूल बघा. 48 लाख रुपये जर आम्ही तिथे जमा करत आहोत, ते 48 लाख रुपये गेले कुठं?
तुमचा ऐकून घ्या.
काही सुविधा देत नाही ते. कोणत्याच प्रकारची सुविधा
तुम्ही जे काही म्हणता टॅक्स कलेक्शन किती आहे, काय आहे, ये सर्व मी रिकॉर्ड सर मी परसों के दिन मैंने वहाँ पे लिया है सर. अभी ये इसको रिकॉर्ड का देखने के लिए कितना टैक्स आया, कहाँ पे एक्सपेंडिचर हुआ, वो मैंने सब अकाउंट सीज करके रख दिया है सर.
म्हणजे ते आम्ही करणार, पण आता तुमचा पाणीचा बिल
हो.
त्याच्यासाठी उद्या मीटिंग घेऊ आम्ही. ठीक आहे, GSDA चे प्रतिनिधी आहेत त्यांना पण बोलू, पाणी पुरवठा इंजिनियर पण बोलू,
आणि ग्रामपंचायतच्या
थांबा, थांबा, अरे थांबा.
थांबा जरा.
नगर परिषदचे जे आहे CEO त्यांना पण आम्ही आमंत्रित करू आणि जे काही 4-5 तुम्ही ऑल्टरनेटिव्ह सांगितले ते आम्ही स्टडी करू. जे सर्वात चांगला ऑल्टरनेटिव्ह असेल,
Anytime करू.
MIDC
immediately implementable असेल, ते आम्ही करू.
Yes sir. Sir, alternative म्हणजे काय आहे, एक तर नगरपालिकेचा जोडा, एक तर MIDC जोडा.
MIDC.
आमचं हे म्हणणं आहे. दुसरं अल्टरनेटिव्ह कोणतं नाही आम्हाला. आणि सर, जेव्हाही तुम्ही मिटिंग घेसाल, जसं सरांनी सांगितलं किंवा आम्ही यांना कॉल करून त्यांना, ते तेव्हाही रेडी राहतील सर.
नाही नाही, विषय लक्षात घ्या. काय माहिती का, तुमची अडचण आहे, असं नाही होणार की तुम्ही मला रात्री 12 वाजता कॉल केला आणि मी receive नाही करणार.
नाही, आम्हाला पण समजतं.
काय मी ते रिस्पॉन्सिव्ह आहे.
हो, हो.
तुम्हाला जेव्हा तुम्ही मला कधीही कॉल करा, पण विषय लक्षात घ्या, हा विषय जो काही आहे तुमचा खूप जुन्यापासून पेंडिंग आहे आणि विषय जो काही आहे फक्त माझ्या अधिकार क्षेत्रात असताना मी तुमचा एका दिवसात सॉल्व्ह करून दिला असता.
हो, सर, ते तर आहे.
विषय असा आहे की ज्यांच्यासाठी पैसे खर्च झालेले आहेत ते मला दाद देत नाहीये. तुम्ही लक्षात घ्या, म्हणून मला जे आहे ते थोडासा टाइम लागेल. मी तुम्हाला सांगतोय.
चालेल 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 सर.
तुम्ही आता जे काही आहे, आता सीओ साहेबांनी आम्ही चर्चा करतो, त्या अनुषंगाने आपण शांततेत घरी जा आणि सीओ साहेबांशी आम्ही टायमिंग घेऊन त्यांच्या अधिकाऱ्यांशी बोलून आम्ही त्याचा हे करू.
नाही, पण साहेब एक लक्षात घ्या की प्रोजेक्ट जो फॉलोअप कराल तुम्ही, त्या प्रोजेक्टमध्ये फर्स्ट प्रेफरन्स MIDC द्या. नगरपालिका त्याच्यानंतर ती स्टेप वेगळी खेळेल आणि आम्हाला पुन्हा मानसिक त्रास नको आम्ही त्याच्या पलीकडे गेलेलो आहे.
हो, नाही, नाही, मी तुम्हाला तेच सांगतो.
त्यामुळे आम्ही MIDC ला फोर्सफुली का बोलतोय? आम्ही गुलाबराव पाटलांशी बोललो, त्यांनी सांगितलं 15% अमाऊंट यांनी भरावी, ताबडतोब सप्लाय चालू होईल, एवढा मेजर इश्यू व्हायची गरज नाही. पण काही क्षणापुरता काही लोकांचा पर्सनल इंटरेस्ट त्याच्यात आम्हाला दिसून येतं, मग आम्ही काय करायचं?
हे का विषय जे काही आहे, आता आचारसंहिता आहे, आपल्याला राजकीय पक्षांशी काही त्या दिवशी पण जे काही दोन पक्षांचे अलग अलग व्यक्ती होते, मी फक्त तुमच्या लोकांशी बोललो.
आपल्याला
करायचं नाहीये. आम्हाला जे फिजिबल आहे ते आम्ही तुमच्याशी चर्चा करू.
आणि हा जुना इश्यू आहे ना?
हा जुना विषय आहे.
आचारसंहितेचा काही संबंध नाही, हा जुना इश्यू असल्यामुळे
नाही नाही, विषय कसा असतो तसा नाहीये. एखादा राजकीय व्यक्ती जे काही आहे त्याचा बेनिफिट
आम्ही तो केअरफुली घेत नाही.
विषय हा आहे.
आम्ही केअरफुली घेत नाही तो विषय.
सर, आम्ही तुमच्याशी चर्चा करतोय आणि तुमच्या थ्रू आम्ही करतोय. आम्ही कोणत्या राजकीय पक्षाला मध्यस्थी टाकलेली नाहीये.
आम्ही बाकी कोणालाही मध्ये आणि
हा पाण्याचा विषय
फक्त ज्या लोकांमुळे हा मानसिक त्रास होतोय ना साहेब, त्यांच्यावर काहीतरी तुम्ही ऍक्शन घेतली पाहिजे.
नाही का, आता जे काही जे कर्मचाऱ्यांचे आपण जे काही 22 कर्मचारी होते, 22 कर्मचाऱ्यांचा मी जॉब चार्ट तुमच्या समक्ष मी हे केला. आता जे काही आहे त्याच्यातला रिझल्ट यायला तुम्हाला थोडा थोडा आता तो रिझल्ट सुद्धा दिसेल. आता हे जे काही आहे इतक्या दिवसाचं पेंडिंग जे काही आहे एका दिवसात चेंज नाही होऊ शकत, त्याला थोडासा टाइम लागणार आहे.
नाही, एका दिवसात
तर तुम्ही थोडासा पेशन्स ठेवा. तुम्हाला विनंती आहे सर्वांना, तुमचा प्रॉब्लेम 100% सॉल्व्ह होईल. ठीक आहे?
किती दिवस लागतील साहेब?
किती दिवस होती नाही का, एक गोष्ट लक्षात घ्या.
उन्हाळ्याचे दिवस आहे.
नाही नाही, तुम्ही तुमची गोष्ट मला मान्य आहे. मी तात्पुरते तुम्हाला मी पाण्याची व्यवस्था मी करून देतो टँकरनं.
ऐसा नहीं है की वो परमनंट
हा विषय मी तुम्हाला सांगतोय.
परमनंट सोल्युशन
हे का, तुम्ही मला सांगा की मला ही व्यवस्था पाहिजे, मी
आम्हाला टँकर नकोय साहेब.
हा, मग तुम्ही ते सांगताय.
आम्ही आतापर्यंत पाणी विकत घेतोय, पुढे आपण
परत परत व्हिडिओकडे येणं आणि ते बरोबर नाही, ते योग्य नाही. त्याच्यासाठी मी ते बॉडींनाही सर मी त्या दिवशी सांगितलेलं आहे, जे खर्च करायचा आहे ते सर्वांच्या समक्ष सांगून आपण खर्च करू. म्हणजे काय ते सर काय होऊन जातं, ते दोघं तिघं जण काम करतात, दोघं जण दोन व्यक्तीकडे जातात, हे असं नाही तसं नाही, त्याच्यापेक्षा आपण सर्वांच्या समक्ष करू.
साहेब एवढा
ग्रामपंचायतचा सरपंच आला ना साहेब.
आणि शिक्का मारतो.
मारून दिल्यानंतर तो ते
आणि शिक्का मारतो.
वेगळं कोणी ग्रामपंचायत
ठीक आहे,
एकच जण बोला कोणी, एकच जण बोला.
आता जे काही आहे, मला CEO साहेबांशी चर्चा करून दे या विषयावर. मला तुमच्यावर सोल्युशन काढणं महत्वाचं आहे. मी 2-3 दिवसापासून तेच विचार करतोय. मला आपण काम करू द्या प्लीज. आपण जे काही आहे आता तुमचा मुद्दा CEO साहेबांपर्यंत पोहोचला, माझ्यापर्यंतही पोहोचलेला आहे. मी त्या अनुषंगाने काम करतो, तुमचा प्रॉब्लेम मी सॉल्व्ह
बरं साहेब, एक विनंती होती. आमचा जवळपास आम्ही 7-1 हजार लोकवस्तीचे आम्ही भुसावळ हद्दीतले लोक आहोत. आम्हाला स्वतंत्र ग्रामपंचायत करता येईल का?
नाही करता येणार, नाही करता येणार. फेस करतोय, तुम्ही पण ते फेस करताय.
हो,
आता मला सांगा, तुमच्याकडे ज्या दिवशी पाणी नसेल मला कोणीही फोन करा, मी तुमच्याकडे
आपले सुद्धा आम्ही येऊ देत नाही.
तुम्ही जरी मेसेज टाकला मला की ह्या दिवशी पाठवतो, मी सर्वांना बाकी बोलेल.
ठीक आहे.
पण
कोणता
ठीक आहे, ठीक आहे, तुमचा विषय जुनाही नाही, मला माहिती आहे, तुम्हाला त्रास झालेला आहे, तुम्ही थोडासा पेशन्स ठेवा.
आणि तो
मी तुम्हाला करून देतो आता हा प्रॉब्लेम.
तो
पैसा
एकमेकांवर फक्त आरोप प्रत्यारोप करतोय.
पावत्यांच्या आधारे तुम्ही गुन्हा दाखल करू शकता.
आम्हाला पाणी
पावत्यांच्या आधारे आपण गुन्हा दाखल करू शकतो.
आहे ना, आमच्याकडे पावते आहे.
नाही, आम्ही गुन्हा का दाखल करतोय?
नाही, नाही.
आम्ही सरांच्या शब्दाला मान देतोय. आम्हाला सुरळीत चालायचं आहे. गुन्हा दाखल आम्हाला वादविवाद करायचा नाही, आम्हाला राजकारण करायचं नाहीये.
आम्हाला वादविवाद नको. आज तुम्ही सांगताय, विश्वास देताय,
आम्हाला प्रशासन जे कार्य करेल त्या हिशोबाने आम्हाला
त्यांचा 2-3 दिवसातच प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो. एक विनंती सर्वांच्या वतीने साहेब, प्लीज याच्यावर जरा काम करा आणि विचार करा.
चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए, चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए, क्या बताऊं उनकी मैं कहानी, क्या बताऊं उनकी मैं कहानी, मेरे भीम की है दुनिया दीवानी, क्या बताऊं उनकी मैं कहानी, मेरे भीम की है दुनिया दीवानी.
क्या बताऊं मैं कहानी, मेरे भीम की है दुनिया दीवानी.
नाव गाजतं या जगभर बाबासाहेब आंबेडकर. रेल्वेच्या त्या इंजिनवर बाबासाहेब आंबेडकर. नान दिसतया शोभून बाबासाहेबांच्या फोटून, नान दिसतया शोभून बाबासाहेबांच्या फोटून.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.